जय हिंद. सर्व पोलीस भरती करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व मुला मुलींचं आपल्या Zero Pasun Hero या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आता भरपूर मुलं मुली आहेत, भरती करतात, पण काही गोष्टी चुका करतात. बरेच विद्यार्थी फोन करतात, एस एम एस करतात की सर अशा अशा चुका माझ्याकडनं व्हायल्यात, पण त्या चुका दुरुस्त कशा करायच्या, त्या चुकावर प्रभुत्व कसं मिळवायचं आणि त्या चुक चुका दुरुस्त करून यश कसं मिळवायचं. छोट्या छोट्या चुका असतात, एक दोन मार्कामुळं एक छोटीशी चूक झाली, सिली मिस्टेक झाली, एकसष्ट नंबरचा पर्याय बासष्ट नंबरला लिहिला, त्याच्यामुळं मी आज पोलीस नाही, असे पण भरपूर विद्यार्थी आहेत. प्रश्न शेवटपर्यंत वाचला नाही म्हणून मी पोलीस नाही, असे भरपूर विद्यार्थी आहेत. म्हणून आज आपला टॉपिक आहे पोलीस भरती अशा चुका टाळा. ज्यावेळेस तुम्ही चुका टाळचाल त्यावेळेस तुम्ही शंभर टक्के पोलीस होणार आहात हे लक्षात ठेवा. भरपूर अभ्यास केला, अठरा तास अभ्यास करतो, सतरा तास करतो, सोळा तास करतो, पण ते अभ्यास करत असताना ज्या चुका होतात त्या चुका टाळायचा जो प्रयत्न करत नाही तो पोलीस होत नाही हे लक्षात ठेवा. छोट्याच चुका असतात. बघा आता सगळ्यात पहिली चूक बघा आपली, नियोजन न करणे अत्यंत महत्वाचं. मी भरतीमध्ये उतरतोय, मला भरतीच करायची आहे का? सगळ्यात महत्वाचा पॉइंट, नियोजन करा. आपल्याला कळलं भरती दिवाळीमध्ये येणार आहे, मग भरती येईपर्यंत सहा महिने वेळ आहे, त्या सहा महिन्याचं कसं नियोजन करायचं, कशाप्रमाणे आपण चालत राहायचं, एक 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 प्रश्न कशाप्रमाणे सॉल्व्ह करायचा, आज थोडा उद्या थोडा. काही काही विद्यार्थी काय करतात, नियोजन करत नाही. आलो गेलो ग्राउंडवर, पळलं दोन किलोमीटर, बसलो, नियोजन नाही. घरी आलो, ग्राउंड केल्यामुळे झोप लागली, झोपलो, अभ्यासाचं नियोजन नाही. प्रत्येक गोष्टीचं नियोजन पाहिजे, प्रत्येक गोष्टीचं. तुम्हाला फिरायला जायचंय, तुम्ही काय करता, अगोदर रिझर्वेशन करता, ते एक नियोजन आहे ना, नियोजन बद्दल. बरं कुठं जायचं, किती दिवस थांबायचं, कसं कसा प्रवास करायचा, कुठून कसं रिवर्स रिटर्न यायचं, या सगळ्या गोष्टीचं तुम्ही काय करता, नियोजन करता. भरती पण त्याप्रमाणे आहे मित्रांनो, इथं पण तुम्हाला नियोजन पाहिजे. नियोजन न केल्यामुळे काही पोरं पोलीस नाहीत हे लक्षात ठेवा. महत्वाचा पॉइंट काय, नियोजन करा. मला भरतीच करायची आहे, येणाऱ्या सहा महिन्यामध्ये मी भरतीच करणार, येणाऱ्या सहा महिन्यामध्ये मी भरतीलाच वेळ देणार, असं नियोजन करा, त्यावेळेस तुम्हाला यश मिळणार आहे हे लक्षात ठेवा. पुढची चूक बघा, टाइम टेबल फॉलो न करणे. आता काय काय पोरं काय करतात, उगाच चांगलं सुंदर बनवायचं, सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार शुक्रवार लिहायचा, उगाच टाइम लिहायचा आणि फॉलोच करायचा नाही.
एखाद्या पोराला रूम मध्ये घेऊन जायचं आणि बघ कसं टाइम टेबल केलंय, उगं त्याला दाखवायचं. पण हे टाइम टेबल तू फॉलो करतोय का? त्या टाइम टेबलनुसार तुझं नियोजन चालू आहे का? त्या टाइम टेबलनुसार तू उठतोय का? टाइम टेबलवर ज्या टायमिंगला जो विषय लिहिलाय तो मी घेतोय का? बरं, या टाइम टेबल टेबलमुळे माझ्या अभ्यासामध्ये, माझ्या ग्राउंडमध्ये फरक पडतोय का? जर या सगळ्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर तुम्ही टाइम टेबल फॉलो करत नाही हे लक्षात ठेवा. जर फॉलो करत असाल आणि त्याचं उत्तर होय आलं की होय मी टाइम टेबल बनवलंय, त्या टाइम टेबलमुळं माझ्या अभ्यासामध्ये, माझ्या फिजिकलमध्ये फरक पडतोय, मी हेच टाइम टेबल फॉलो करणार. टाइम टेबल कसं बनवायचं याचा पण आपण व्हिडिओ टाकू, काळजी करू नका. दिवसाचं नियोजन, मी जॉब करतोय, मी शेती करतोय, मला शेतीकडे थोडी कामं असतात, ती कामं मायनस करून कसं नियोजन करायचं याचा पण आपण व्हिडिओ टाकू. पण टाइम टेबल फॉलो करा, उगाच नुसतं बनवून भिताडाला चिटकून ठेवू नका. आहेत विद्यार्थी, भरपूर विद्यार्थी आहेत, भरपूर मुली आहेत, उगाच दुसऱ्याला दाखवायचं म्हणून चांगलं टाइम टेबल बनवायचं आणि त्या टाइम टेबलमध्ये अठरा तास अभ्यास दाखवायचा, पण फॉलो करायचं नाही. लक्षात ठेवा, ही चूक कधी करू नका. जे टाइम टेबल बनवलंय त्या टाइम टेबल फॉलो करा. ओके, पुढची चूक बघा, सराव न करणे. सराव बघा, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, सराव, सातत्य, मेहनत बरोबर यश. सराव केलाच पाहिजे. आपल्याला कराटे शिकायचे आहे, आपल्याला तासन तास सराव केला पाहिजे. आपल्याला भरती करायची आहे, आपल्याला भरती करत असताना भूगोल, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण या सगळ्या गोष्टींचा सराव करायचा आहे. सगळ्या गोष्टींचा सराव करायचा आहे. कुठं चुकतोय त्याचा सराव करा. सोळाशे मीटर, चारशे मीटर रॅपिटेशन त्याचा सराव करा. नुसतं जायचं, दोन चारशेचे राऊंड मारायचे, अजिबात नाही, वर्कआउट नाही, काय नाही. सराव म्हणजे काय याचा सराव करायचा. प्रश्न व्यवस्थित वाचायचा, प्रश्न चिन्हापर्यंत जायचं, हा पण सराव करायचा. तुम्ही म्हणताल सराव करायचा म्हणजे काय करायचं? प्रश्न चिन्हापर्यंत प्रश्न वाचणे हा पण एक सराव आहे. प्रश्नामध्ये कोणत्या ठिकाणी कोणतं चिन्ह आहे, स्वल्पविराम कुठं आहे, पूर्णविराम कुठं आहे, प्रश्नचिन्ह कुठं आहे, हे पाहणं हा देखील एक सराव आहे. शंभर मीटर पळत असताना आपला पाय सरळ रेषेत पळतोय का, सरळ रेषेमध्ये पडतोय का, हे बघणं हा देखील एक सराव आहे.
नाही काही मुलांचं काय होतं, शंभर मीटर पळताना असा क्रॉस पाय होतात बघा की एंडिंगला. ह्याच्याकडे लक्ष देणं हा पण एक सराव आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, सराव न करणं हा देखील सगळ्यात मोठी चूक आहे. याच्यामुळे पण तुम्ही पोलीस होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून लक्षात ठेवा, सराव करायचा. ओके, जे चुकलंय त्याचा काय करायचा, सराव करायचा. बघा, झालेल्या प्रश्नपत्रिका न पाहणे, व्हेरी I am P. बघा एवढा I am P आहे झालेल्या प्रश्नपत्रिका, याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इतका वाढणार. काय झाले, कशा प्रकारचे प्रश्न पडलेत, दोन हजार अकरा पासून झालेल्या प्रश्नपत्रिका सगळ्या सगळ्या बघायच्या. गणित कशा टाईपचं पडलंय, जी केचे प्रश्न कशा टाईपचे असतात, मराठी व्याकरण कशा टाईपचं आहे, हे जेवढ्या वेळेस तुम्ही बघाल, जेवढं फॉलो कराल, तेवढा तुमचा अभ्यासामध्ये फरक पडणार आहे, लक्षात ठेवा. एवढा I am P आहे हे झालेल्या प्रश्नपत्रिका. काही काही विद्यार्थी काय करतात, जेवढं शिकवलंय क्लासमध्ये तेवढंच करायचं, त्यावर कसे प्रश्न पडलेत बघायचं नाही, काय नाही. म्हणून सारखं वारंवार सांगतो, झालेल्या प्रश्नपत्रिका याच्यावर तुमचा फोकस पाहिजे म्हणजे पाहिजे, याच्यावर तुमचं लक्ष पाहिजे म्हणजे पाहिजे, हे लक्षात ठेवा. याच्यामधून तुम्हाला एकच गोष्ट कळणार की अभ्यास कशा प्रकारे करायचा, नियोजन कसं करायचं, प्रश्नपत्रिकेमध्ये कशाला जास्त वेटेज दिलं जातं, कशावर जास्त फोकस केलं जातं. जर तुम्ही झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवल्याच नाहीत तर तुम्हाला कशावर फोकस करायचा समजत नाही, समजत नाही तुम्हाला. आपण कशावर फोकस केला पाहिजे, काय सोडवलं पाहिजे. काही काही मुलं काय करतात, उगाच गणिताला वेटेज देत बसतात, बुद्धिमत्तेला वेटेज देत, देत बसतात. पण काही प्रश्नपत्रिका अशा आहेत त्या की त्या ठिकाणी दोन मार्काचं गणित, दोन मार्काची बुद्धिमत्ता. काही पेपर असा आहे तर त्या ठिकाणी दोन मार्काचं जी चालू घडामोडी, दहा मार्काचं जी के पडले, बाकी गणित बुद्धिमत्तेला वेटेज दिले, अशा पण प्रश्नपत्रिका आहेत. त्याच्यामुळं झालेल्या प्रश्नपत्रिका तेवढ्या जास्त सोडवाल तेवढं तुमचं नियोजन पक्क होणार आहे, हे लक्षात ठेवा. तेवढं यशाच्या जवळजवळ जवळजवळ तुम्ही जाणार आहात हे लक्षात ठेवा. आणि माझ्या तर मतानं पोलीस भरती करणाऱ्या पोरांना रोज एक झालेली प्रश्नपत्रिका सोडवलीच पाहिजे. रोज एक संध्याकाळी झोपताना सोडवलीच पाहिजे, त्याच्याशिवाय सुट्टी नाही आणि यश तुम्हाला असं मिळणार नाही. उठला बसला अभ्यास केला झालं, काय पडलं होतं गेल्या वर्षी, कशा टाईपची प्रश्नपत्रिका होती, मी कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला होता, पण त्या जिल्ह्यामध्ये सध्या चालू घडामोडीचं काय घडतंय का, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून हा देखील पॉइंट लक्षात ठेवा, चालले झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या. उद्यापासून कामाला लागा. आता जर सोडवत नसाल तर उद्यापासून कामाला लागा. पुढची चूक बघा, टाइम लावून प्रश्नपत्रिका न सोडवणे अत्यंत महत्वाचं. याचा सराव, आता याचा सराव कधी करायचा, ज्यावेळेस ग्राउंड होतं ग्राउंड होतं, तुम्ही ग्राउंडमधून बाहेर येता, तुम्हाला वाटतं मी एकशे एक टक्का ग्राउंडमध्ये बसतो, तुम्ही लगेच याचा सराव चालू करायचा. नव्वद मिनिटं, नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका झालीच पाहिजे. मित्रांनो मी सांगतो खरंच नव्वद मिनिटं म्हणजे तुम्हाला भरपूर आहेत, भरपूर आहेत. या नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला फक्त काय करायचंय, सिली मिस्टेक टाळायच्यात, गडबड करायची नाही. त्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. सिली मिस्टेक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तर तुम्हाला बघितलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी जर तुम्हाला वाटत असेल की माझं गणित बुद्धिमत्ता कच्चा आहे, माझा नंबर देतो तुम्हाला, याच्यावर मला एकदा व्हॉट्सअपला एस एम एस करा. आपले क्लास आहेत ऑनलाईन, रेकॉर्डेड बॅच आहे, तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघता येणारी बॅच आहे. ओके, व्हॉट्सअप नंबर आहे, या नंबरला मला एस एम एस करा. बघा, टाइम लावून प्रश्नपत्रिका न सोडवून सोडवलीच पाहिजे, घड्याळ असलंच पाहिजे. पोलीस भरती करणाऱ्या मुला मुलींचा सगळ्यात मोठा गुरु म्हणजे घड्याळ. वेळेवर सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. नव्वद मिनिटामध्ये तुमची प्रश्नपत्रिका झाली पाहिजे, शंभर मार्क तुम्हाला मिळाली पाहिजेत. मग काय काय प्रश्नपत्रिकेमध्ये गणिताला जास्त वेटेज दिलं जातं, त्यावेळेस नव्वद मिनिट पुरत नाहीत. एक दोन गणित अवघड असली की विद्यार्थी त्या ठिकाणी त्याला घाम येतो. त्याच्यामुळं झालेल्या प्रश्नपत्रिकेवर वेटेज द्या. आणि द्यायचं कसं, घड्याळ लावून प्रश्नपत्रिका सोडवायच्या. जेवढं जास्त घड्याळ, नव्वद मिनिटामध्ये तुमची प्रश्नपत्रिका सत्तर मिनिटामध्ये झाली, भरपूर आनंद होणार. तुमची प्रश्नपत्रिका ऐंशी मिनिटामध्ये झाली, भरपूर आनंद होणार. पण तुमची प्रश्नपत्रिका दीड तासाच्या पुढे गेले की तुम्हाला टेन्शन येणार, हिथंच असं व्हायलंय, मग तिथं गेल्यावर काय होणार. ओके, बघा, ओएमआर शीट न वापर. तुम्ही घरी सराव करताय, प्रश्नपत्रिका सोडवताय, मग प्रश्नपत्रिका सोडवत असताना एक नंबरच्या प्रश्नाला मी तीन नंबरलाच गोल केलंय का, मी तीन नंबरलाच गोल केलंय का, ह्याचा सराव करण्यासाठी तुम्हाला घरी ओएमआर शीटचा वापर करावा लागेल. जर याचा वापर केला नाही तर तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला एक नंबरच्या ह्याला दोन नंबरलाच गोल केलंय का, आणि त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, जवळजवळ असं असते, जवळजवळ एक नंबर इथं लगे दोन नंबर तीन नंबर, त्या ठिकाणी काय होतं, त्या नव्वद मिनिटाच्या प्रेशरमध्ये तुमचा गोल योग्य ठिकाणी होतोय का हे तुम्हाला बघणं होत नाही. म्हणून तुम्ही घरीच याचा सराव करायचा. ओएमआर शीट प्रत्येक प्रश्नपत्रिका टाइम लावून सोडवायची. टाइम लावून सोडवत असताना ओएमआर शीट घ्यायचा, एक नंबरला दोन नंबरचं उत्तर.